नमस्कार मित्रांनो, आमच्या या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता जे आहे ते सध्या सकाळचे पाच अडोतीस म्हणजे साडेपाच वाजलेले आहेत. अ, मित्रांनो, आपल्या घरातली जी वडीलधारी अ, व्यक्ती असतात, आपले आई वडील असतात, तर त्या प्रत्येकाचं स्वप्न असतं की बाबा आपल्या आयुष्यामध्ये एक वेळेस तरी चारधाम यात्रा व्हायला पाहिजे. तर अ, असंच एक स्वप्न आमच्या काकूचं आणि काकाचं पण होतं. तर त्यामुळे अ, ते दोन धाम करण्यासाठी गेले होते, म्हणजेच अ, badrinath आणि kedarnath. तर मित्रांनो, आज ते वापस येत आहेत. अ, जवळजवळ बारा तेरा दिवस झाले ते बाहेरच होते, आता आज ते वापस येत आहेत. मग चला आपण त्यांचं welcome करूया. फायनली मी तयार झालेलो आहे. सध्या सकाळचे जे आहेत ते बघा आता किती, अ, सहा बावीस म्हणजे साडेसहा वाजलेले आहेत. बघा, एक घंट्यामध्ये मी तयार झालो. आणि आमची बायको काय म्हणते तर बाबा तुम्ही लेडीजसारखा टाईम लावता म्हणे तयार व्हायला, काहीतरी तर राहावं. एका घंट्यामध्ये मी चुटकीच तर तयार झालो, उगाच काहीतरी. तर बरं चला, आपल्याला अ, वेलकमची रांगोळी काढायची आहे. तसं तर मी रांगोळी कधी पकडून नाही आहे हातामध्ये, पण रांगोळी काढायची आहे, आजीनं सांगितलंय. <laughs> बघू, ट्राय तर करू. तर मित्रांनो, आता डब्ल्यू आणि अर्ध ई झालेलं आहे माझं, हे ईला पूर्ण करतो. आ, ओके. तसं मी आत्तापर्यंत काही रांगोळी वगैरे मला काही अनुभव नाही आहे बरं, त्याच्यामुळं आता आपली ओबड धोबड तोडकी मोडकी काय म्हणाल ते म्हणाल. W E L. यार आज तर मोबाईल पकडायला पण कोणी नाही आहे, काय सांगावं. इथं एक डॅश काढतो, welcome. हे बघा पांढरी रांगोळी जी केव्हाच पकडलेली नाही आहे हातामध्ये. सी पलीकडचं मोठं झालंय, हे सी बारकं झालंय, मुश्किल आहे भाई. चला पटापटा काढूया. सो हे आता हे असं welcome finally झालेलं आहे. सोबतच मित्रांनो आपण हळद कुंकू पण टाकतो. सो हे हळद झालं आणि हे कुंकू झालं. ठीक आहे. बापरे, आजकाल डोंकी बघायला भेटत नाहीत. तुमच्या गावाकडची डोंकी बघा, बघा तिघं चौघं येतं, हां कुटुंब चाललंय अख्खं. चला इथं पण काहीतरी काढूया. ओळखा बरं मी काय काढत असल. हम्म? अरे बापरे, हे मराठीमधून आहे बाबा, मुश्किल आहे खेळ. भाई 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 भाई.
टॉईंग. अरे वा, मला पण चांगली जमली राव. मला माहीत नव्हतं माझ्यातलं हे हिडन टॅलेंट. तर मित्रांनो, अशा प्रकारे मी स्वागतम हे नाव टाकलेलं आहे. इथं पण जरा टाकूया हळद कुंकूचा वर्षाव थोडासा. हां, ओके. तर मित्रांनो, आमचं ताट रेडी आहे, पाहू शकता. हे हार वगैरे आहेत, हा थोडा पेढा वगैरे आणि हे ताट आहे आणि सोबतच हे लडचा बॉक्स पण आहे. ते फार जवळ आलेले आहेत मित्रांनो, सो कधी पण ते पोहोचू शकतील, काही सांगता येत नाही. चला तर मग निघूया.
काकांची एंट्री होताच मी लडीची वात लावली. स्टार्टिंगला ज्यावेळेस वात लावली त्यावेळेस असं वाटलं की वात लागली काय की, पण <laughs> लडच वाजत नव्हती. त्यामुळे मग मी परत वापस पुढे आलो आणि मग चेक केलं. चेक करता करताच मग समजलं की लड ऑलरेडी लागलेली आहे, वात पेटलेली आहे. आणि पटकन मी धावलो, नाही तर मग माझं होतं मग काय जय जय राम.
हा, हे तुम्ही हार घाला.
एवढं कशाला आणलं रे?
स्वागत स्वागत.
हम्म, नाही नाही नाही. Welcome.
तर मित्रांनो, अशा प्रकारे काकांचं welcome झालेलं आहे. मी त्यांना थोडा वेळ बोललो तर त्यावरून मला असं समजलं की badrinath kedarnath ही दोन वेगळी धामं नाही आहेत, तर ही एकच धाम आहे. ते सोडून मग द्वारका, जगन्नाथपुरी आणि रामेश्वरम ही चार धामं आहेत मित्रांनो. आणि उत्तराखंडची जी लोकं आहेत तर त्यांच्या म्हणण्याच्या हिशोबाने badrinath आणि kedarnath ही दोन धाम वेगळी आणि ते सोडून gangotri आणि yamunotri ही दोन धामं आहेत, म्हणजे चार धाम ते अशी मानतात उत्तराखंडचे लोक. असं आहे. तिथलं वातावरण वगैरे या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर मित्रांनो भरपूर म्हणजे थंडी वगैरे होती त्या ठिकाणी. फक्त एक वेळेस त्यांना पाऊस लागला वाटतं, असं आहे. आणि थंडी फार जास्त होती. ॲक्च्युली जी तव्यावरची शेकलेली पोळी असते त्यांनी ती त्यांनी जरी हातामध्ये ना तरी पण त्यांना असं गरम जाणवत नव्हतं, म्हणजे एवढी थंडी होती. सोबतच तिथला जो रस्ता होता ना तो पण फार छोटा होता, एकदम दोन फुटाचा रस्ता होता असं म्हणलं तरी चालेल. तेवढ्या रस्त्यामध्ये येणारे जाणारे, नंतर पुन्हा डोली, नंतर पुन्हा मग घोडे, सर्व काही त्याच ठिकाणी. आणि आजूबाजूला पूर्ण दरी. जर का थोडं जरी <laughs> म्हणजे पाय जरी निसटला तर माणूस निसटला म्हणून समजायचं, इतकं फार अवघड होतं. आणि सोबतच तिथं सफरचंदाची झाडी वगैरे पण होती, भरपूर जास्त प्रमाणामध्ये त्यांना ती आढळली. सो असं भरपूर काही त्यांनी सांगितलं आम्हाला, दोन चार गोष्टी वगैरे. छान वाटलं त्यांना पण, एकदम छान दर्शन वगैरे पण एकदम मस्त झालं. सो तुम्ही पण जमलं तर शंभर टक्के जा, मात्र तुमच्या आईवडिलांना तर नक्की पाठवा आणि एक वेळेस त्यांचं चारधाम होऊन जाऊ द्या, त्यांना पण फार छान वाटेल. सो चला तर मग तुम्हाला हा कसा मला माझा जो छोटा पर्सनल ब्लॉग आहे तो कसा वाटला त्याबद्दल मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद.